विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासमधील हडप्पा उत्तर प्रगत काळ हा पाठ या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृती लोप पावण्याच्या कारणाची विस्तृत चर्चा करा, असा या ठिकाणी प्रश्न आहे. हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास हा अचानक नसून दीर्घकालीन बहुकारणी ही प्रक्रिया होती, असे आधुनिक संशोधनातून स्पष्ट होते. या ऱ्हासामागे पुढील कारणे मांडली जातात. नंबर एकचं कारण आहे पर्यावरणीय व हवामानातील बदल. हडप्पा संस्कृतीचा आधार नदी खोऱ्यावर होता. कालांतराने मान्सून कमकुवत होते कमकुवत होणे, दीर्घकालीन दुष्काळ व हवामानातील बदलामुळे कृषी उत्पादन घटले, याचा थेट परिणाम अर्थव्यवस्थेवर झाला. हे झालं पर्यावरणीय व हवामानातील बदलाचं कारण. त्यानंतर बघा, नद्याचा मार्ग बदलणे हे देखील ही जी संस्कृती होती हडप्पा संस्कृती ही लोप पावलेली आहे आपल्याला असं म्हणता येते. बघा, त्या काळी घग्गर, हकरा, सरस्वती नदी आटणे किंवा तिचा मार्ग बदलणे हे ऱ्हासाचे एक महत्त्वाचे कारण मानले जाते. नदी आटल्याने पाणी पुरवठा, शेती व वस्ती व्यवस्था ही कोलमलेली होती असं या ठिकाणी आपल्याला सांगता येते. तसेच जी ऱ्हास होण्यामागचं म्हणजे काय, आपली जी हडप्पा संस्कृती आहे ही जी लोप होण्यामागचं वारंवार येणारे पूर हे देखील या ठिकाणी आपल्याला कारण नमूद करता येते. मोहनजोदडो येथे आढळलेले पूरस्तरांचे थर वारंवार पूर येत असल्याचे दर्शवतात. सततच्या पुरामुळे नगरे उद्ध्वस्त झाली व लोक स्थलांतरित झाले. त्यानंतर कृषी उत्पादनात घट. हवामानात बदल झाल्यामुळे पाण्याची टंचाई व मृदाधूप यामुळे शेतीचे उत्पादन कमी झाले. यामुळे आर्थिक अधिशेष घटला व शहरी जीवन टिकवणे कठीण झाले. हे एक आपल्याला कारण सांगता येते. त्यानंतर व्यापार व्यवस्थेचा ऱ्हास या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. परदेशी व्यापार, विशेषतः जे काय मेसोपोटेमिया होतं या ठिकाणचा जो व्यापार आहे, परदेशी व्यापार या ठिकाणी खुंटला आहे, कमी झालेला आहे, घटलेला आहे. यामुळे उद्योगधंदे व शहरी हे केंद्र दुर्बल झालेली दिसून या ठिकाणी येतात. त्यानंतर शहरीकरणाचा ऱ्हास. उशिरा हडप्पा काळात नियोजित नगररचना, निचरा व्यवस्था, विटांची गुणवत्ता खालावली दिसते. यावरून प्रशासकीय यंत्रणा ही सैल झाल्याचे दिसून येते. अशामुळे देखील या ठिकाणी शहरीकरणाचा ऱ्हास झाला दिसून येतो. नंतर सामाजिक व अंतर्गत समस्या आहे. लोकसंख्येचा ताण, संसाधनाची कमतरता व अंतर्गत असंतोष यामुळे समाजरचना कमकुवत झा झाली असावी हे त्या ठिकाणी कारण सांगता येते. त्यानंतर आर्य आक्रमण सिद्धांत या ठिकाणी म्हणतात ऱ्हासाचं कारण आहे, परंतु हा संपूर्णपणे आपल्याला स्वीकार्य नाही आहे, हा मर्यादित स्वीकार्य आहे.
पूर्वी मांडलेले आर्य आक्रमक सिद्धांत आज मर्यादित प्रमाणात स्वीकारला जातो. पुरातत्वीय पुरावे व सिद्धांताला ठोस आधार देता येत नाही आणि हे आर्य आक्रमक सिद्धांत हा पूर्ण स्वीकार्य नाही. नंतर स्थलांतर प्रक्रिया. या सर्व कारणामुळे हडप्पा लोक पूर्व दिशेकडे पूर्वेकडून दक्षिणेकडे स्थलांतरित झाले आणि ग्रामीण संस्कृतीकडे यांचे आता हे वळलेले आहे. एकंदरीत हडप्पा संस्कृतीचा लोप हा एका कारणामुळे नसून पर्यावरणीय बदल असेल, नद्यांचा मार्ग बदलणे असेल, कृषी व्यापारी घट असेल, शहरी व्यवस्थेचा ऱ्हास असेल आणि स्थलांतर असेल, या सर्वांचा एकत्रित संयुक्त परिणाम झाला दिसतो. अशामुळे हडप्पा संस्कृती अचानक नष्ट न होता हळूहळू रूपांतरित होऊन ती विसर्जित झालेली आहे असे आधुनिक इतिहास लेखन मानते. आता यानंतर पाहूया हडप्पा संस्कृतीचा आजच्या भारतीय संस्कृतीस मिळालेला वारसा काय आहे याबद्दल या ठिकाणी चर्चा करूया. हडप्पा संस्कृतीचा प्रभाव आजच्या भारतीय संस्कृतीवर सातत्याच्या स्वरूपात दिसून येतो. हा वारसा विविध क्षेत्रातून स्पष्ट होतो. नंबर एक, नगररचना व स्वच्छता परंपरा, त्यानंतर शेती व पशुपालन परंपरा, नंतर हस्तकला उद्योगधंदे, धार्मिक संकल्पना, मोजमाप व व्यापारी पद्धती, सामाजिक जीवनातील सातत्य. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे हडप्पा संस्कृतीचा आजच्या भारतीय संस्कृतीशी जी मिळालेला वारसा आहे आज सांगता येते. आता नगररचना व स्वच्छता परंपरा, नियोजित वस्ती, सरळ रस्ते, निचरा व्यवस्था, सार्वजनिक स्वच्छतेची संकल्पना ही आजच्या शहरी जीवनाची मुळे आहेत. शेती व पशुपालन परंपरा, गहू असेल, बार्ली असेल, कापूस लागवड, पशुपालनाची परंपरा आजही भारतात आढळते. हस्तकला व उद्योगधंदे, मृदांडी दागिने निर्मिती असेल, मणक्या असेल, सूतकताई असेल, वस्त्रनिर्मिती यांची परंपरा आजही ग्रामीण व पारंपरिक उद्योगात टिकून आहे. धार्मिक संकल्पना, मातृदेवतेता मातृदेवता पूजन, पशुपती, शिवसंकल्पना, वृक्ष, प्राणीपूजा यांचे प्रति प्रतिबिंब आजच्याही धार्मिक परंपरेमध्ये आपल्याला स्पष्ट या ठिकाणी दिसून येते. मोजमाप व व्यापारी पद्धती, माप तोलमापातील एकरूपता, देवाणघेवाण, व्यापारी नीती यांचा वारसा पुढील काळातही कायम राहिला. सामाजिक जीवनातील सातत्य, कुटुंब व्यवस्था, वस्त्र परिधान, दागिन्यांचा वापर, दैनंदिन जीवनशैलीतील सातत्य आढळते.
आपल्याला आता काय म्हणता येते निष्कर्ष, हडप्पा संस्कृतीचा वारसा हा केवळ ऐतिहासिक नसून आजच्या भारतीय सामाजिक, धार्मिक, आर्थिक व सांस्कृतिक जीवनातील एक सातत्याने प्रवाह झालेला आहे, असं या ठिकाणी आपल्याला नमूद करता येते. आता यानंतर पाहूया यमुना परिसरातील उत्तर हडप्पाकालीन वस्त्या ज्या आहेत, ह्या उत्तर हडप्पाकालीन वस्त्या ज्या आहेत याबद्दलची या ठिकाणी माहिती पाहूया. उत्तर हडप्पा कालाचा कालखंड. उत्तर हडप्पा कालाचा कालखंड इसवी सन पूर्व एकोणीसशे ते तेराशे या काळात मानला जातो. या टप्प्यात हडप्पा संस्कृतीचे शहरी स्वरूप लोप होऊन ते ग्रामीण व अर्धशहरी स्वरूपात विकसित झालेल्या ठिकाणी आढळून येते. यमुना खोऱ्याचे महत्त्व. हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासानंतर लोकसंख्येचे पूर्वेकडून यमुना व गंगा खोऱ्याकडे या ठिकाणी स्थलांतरित झालेले पुरावे आपल्याला मिळतात. यमुना परिसर हा उत्तर हडप्पा संस्कृतीचा विस्ताराचा महत्त्वाचा भाग ठरतो. आता पूर्वेला जी आपला हडप्पा संस्कृतीचे सर्वात पूर्वेकडचे स्थळ आहे त्याचं नाव आहे आलमगीरपूर. या आलमगीरपूर जे आहे हे उत्तर प्रदेशमध्ये आहे. आलमगीरपूर उत्तर प्रदेश, यमुना नदीच्या काठी हे गाव स्थित आहे, शहर स्थित आहे. हे हडप्पा संस्कृतीचे सर्वात पूर्वेकडील स्थळ मानले जाते. येथे प्रामुख्याने उत्तर हडप्पाकालीन मृदांडी, भाजलेल्या विटांचे अवशेष व तांब्याच्या वस्तू सापडतात. नगररचना साधी व कमी नियोजित या ठिकाणी दिसून येते. आता यानंतर पश्चिम उत्तर प्रदेश या भागामधले हुल्लास आणि हसनपूर हे देखील या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहेत. या ठिकाणी उत्तर हडप्पा संस्कृतीशी संबंधित ग्रामीण वस्तीचे पुरावे या ठिकाणी आढळतात. काळी लाल मृदांडी, दगडी साधने, पशुपालन व शेतीचे संकेत या ठिकाणी आपल्याला मिळून येतात. अशा प्रकारे आपल्याला हुलसा हुलास व हसनपूर बद्दल आपल्याला माहिती सांगता येते. त्यानंतर पाहूया सांस्कृतिक वैशिष्ट्य. नियोजित नगर रचना, निचरा व्यवस्था, भाजलेल्या विटांचा वापर कमी झालेला दिसतो. हस्तकला व व्यापार मर्यादित स्वरूपात चालू राहिला. स्थानिक संस्कृतीशी संमिश्रण या ठिकाणी आढळते. अशा प्रकारे आपल्याला सांस्कृतिक वैशिष्ट्य सांगता येईल. त्यानंतर आर्थिक महत्त्व. यमुना परिसरातील उत्तर हडप्पाकालीन वस्त्या हडप्पा संस्कृतीपासून वैदिकपूर्वक ग्रामीण संस्कृ संस्कृतीकडे होणाऱ्या संक्रमणाचे द्योतक या ठिकाणी आहेत आपल्याला असं म्हणता येते. तर यावर निष्कर्ष काय काढता येते की यमुना परिसरातील उत्तर हडप्पाकालीन वस्त्या हडप्पा संस्कृतीच्या ऱ्हासानंतर झालेल्या पूर्वेकडील स्थलांतर, ग्रामीणकरण व सांस्कृतिकरण सातत्य परिवर्तन यांचे महत्त्वपूर्ण पुरावे देतात. या वस्त्या संक्रमणकालीन अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत असं आपल्याला या ठिकाणी नमूद करता येते. अशा प्रकारे आपल्याला जे काही यमुना परिसरातील उत्तर हडप्पाकालीन वस्त्या आहेत याबद्दलची या ठिकाणी आपल्याला माहिती देता येते. त्यानंतर ताम्रनिधी, बघा ताम्रनिधी ही संकल्पना या ठिकाणी आपल्याला बघायची आहे. ताम्रनिधी म्हणजे विविध ठिकाणी जमिनीत गाडून ठेवलेल्या तांब्याच्या वस्तूंचे साठे. बघा ताम्रनिधी ही जी संकल्पना आहे, ताम्रनिधी म्हणजे काय, तर विविध ठिकाणी जमिनीत गाडून ठेवलेल्या तांब्याच्या वस्तूचे साठे. हे साठे प्रामुख्याने उत्तर भारतात सापडले असून ते प्रागे ऐतिहासिक व आद्य ऐतिहासिक काळाशी संबंधित आहेत. भौगोलिक वितरण, ताम्रनिधी प्रामुख्याने गंगा, यमुना, द्वाब, राजस्थान, मध्य प्रदेश व हरियाणा या भागात आढळतात. उत्तर प्रदेशातील गंगा यमुना प्रदेश हा या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. ताम्रनिधीतील वस्तू सपाट कुऱ्हाडी आहेत, हरपून आहेत, भाले आहेत, तलवारी आहेत, त्यानंतर मानवात मानवाकृती आहेत, अंगठ्या व इतर साधने आहेत. या बहुतेक वेळा वापरांच्या खुणाशिवाय या ठिकाणी सापडलेले आपल्याला दिसतात. आता हे जे कालमापन आहे, हे जे ताम्रनिधी आहे साधारणतः इसवी सन पूर्व दोन हजार ते पंधराशे या कालखंडात दिनांकित केल्या जातात. हा काळ ताम्रपाषाणयुगीन संबंधित मानला जातो. सांस्कृतिक संदर्भ, ताम्रनिधीचा थेट संबंध परिपक्व हडप्पा संस्कृती नसून उत्तर हडप्पाकालीन किंवा समकालीन स्थानिक संस्कृतीशी जोडल्या जातो. आता उद्देशाबाबत मतभेद, ताम्रनिधी गाडण्यामागील हेतूबाबत विद्वानामध्ये मतभेद आहेत. ते काय म्हणतात, धार्मिक व यज्ञीय अर्पण असू शकते, संकटाच्या काळात सुरक्षित सुरक्षेसाठी साठवण असू शकते, त्यानंतर कारागिरांचा तो कच्चा माल असू शकतो, त्यानंतर सामाजिक प्रतिष्ठेचे प्रतीक असू शकते. असं वेगवेगळं याबद्दल मतभेद या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. आता तांत्रिक वैशिष्ट्ये काय आहे? तांब्याच्या वस्तू ओतकाम पद्धतीने तयार केलेल्या असून धातुकर्मातील प्राथमिक कौशल्य दर्शवतात आणि धातू मिश्रणाचा मर्यादित वापर या ठिकाणी होता असे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल.
आता ऐतिहासिक महत्त्व काय आहे? ताम्रनिधी उत्तर भारतातील तांब्याच्या वापराचा प्रसार, सामाजिक रचना व आर्थिक क्रियाकलाप कलाप समजून घेण्यासाठी महत्त्वपूर्ण पुरावे देतात. निष्कर्ष, ताम्रनिधी या ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीच्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाच्या असून त्या हडप्पोत्तर संक्रमणकालीन समाज, धातुकर्म, धार्मिक व सामाजिक संकल्पना यावर प्रकाश टाकतात. अशा प्रकारे आपल्याला ताम्रनिधी याबद्दलची एकंदरीत आपल्याला माहिती सांगता येते. आणि यानंतरचा पुढचा भाग आहे सानोली येथील दफनभूमी. बघा, जी सानोली येथील जी दफनभूमी आहे ही त्या काळातील जे उत्तर प्रदेशमधील बागपत जिल्हा आहे त्या ठिकाणी हे दोन हजार पाच ते दोन हजार अठरा दरम्यान उत्खननात सापडलेलं हे सानोली दफनभूमी याबद्दलच्या ठिकाणी माहिती आपण पाहणार आहोत. स्थान व शोध. सानोली हे पुरातत्वीय स्थळ आहे उत्तर प्रदेशातील बागपत उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यात यमुना गंगा दोआब क्षेत्रात स्थित आहे. हे दोन हजार पाच ते दोन हजार आठ दरम्यानमध्ये जे उत्खनन झालेलं आहे, करण्यात आलेलं आहे, त्या दरम्यान जे सानोली दफनभूमी आहे याबद्दलच्या ठिकाणी माहिती आपल्याला सापडून आली आहे. ही जी दफनभूमी आहे इसवी सन पूर्व दोन हजार ते अठराशे दरम्यानची मानली जाते. ही दफनभूमी उत्तर हडप्पाकालीन ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीशी संबंधित आहे असे या ठिकाणी आपल्याला सांगता येते. आता या ठिकाणी दफन पद्धती कशा होत्या? समाधी दफन आहे, अंश दफन देखील या ठिकाणी आपल्याला आढळून येते. त्यानंतर ताबूत असेल, दफन साहित्य असेल ते आपण या ठिकाणी क्रमाने पाहूया. आता दफन पद्धती, समाधी दफन, या ठिकाणी काही ठिकाणी अंश दफन देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मृतदेह लांबट स्वरूपात ठेवलेले आढळतात. त्यानंतर ताबूत. सानोलीची विशेष ओळख म्हणजे लाकडी तांबूतातील दफन. बघा, सानोलीमध्ये विशेष ओळख काय आहे? लाकडी तांबूतातील दफन. हे तांबूताच्या हे तांबूत ताबूत तांब्याच्या पत्र्याने आच्छादित केले होते, जे भारतात दुर्मिळ मानले जातात. बघा, सानोलीमधलं खासियत काय आहे? एका ठिकाणी जे काय लाकडी तांबू तांबूतातील जे काय दफन आहे हे तांबूत तांब्याच्या पत्र्याने आच्छादित होते. हे जे भारतामध्ये काय आहे दुर्मिळ दुर्मिळ मानले जाते. आता दफन साहित्य काय होतं? तांब्याच्या तलवारी, खंजीर होते, ढाल होतं, भाले होते, या ठिकाणी भांडे होते, दागिने व तांब्याची सजावट या ठिकाणी होती. हे साहित्य मृतानंतरच्या जीवनावर विश्वासास दर्शवते असे ठिकाणी आपल्याला समजून येते. त्यानंतर त्या ठिकाणी जे सानोली जे उत्खननात आपल्याला काय सापडलेलं आहे? रथसदृश संरचना.
बघा, सानोली येथील उत्खननात रथसदृश अवशेष आढळल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. हे अवशेष धार्मिक किंवा समारंभिक वाहन असावेत असे मत मांडले जाते. सामाजिक संकेत. दफनातील भव्यता व शस्त्रसाठा यावरून योद्धा वर्गांचे अस्तित्व व सामाजिक मतभेद स्तरभेद सूचित होतो. हडप्पा संस्कृतीशी संबंध काय आहे या सानोलीचा? बघा, मृदहांडी व दफन पद्धतीत हडप्पा परंपरेचा प्रभाव दिसतो. तथापि सानोली ही स्वतंत्र प्रादेशिक संस्कृती म्हणून ओळखली जाते. ऐतिहासिक महत्त्व. सानोलीची दफनभूमी उत्तर भारतातील ताम्रपाषाणयुगीन समाजरचना, दफन परंपरा, युद्धतंत्र, सांस्कृतिक संक्रमण समजून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. निष्कर्ष. सानोली येथील दफनभूमी ही उत्तर हडप्पाकालीन भारतातील समृद्ध दफन संस्कृती, सामाजिक स्तरभेद, योद्धा परंपरेचे दुर्मिळ पुरावे देणारे हे महत्त्वाचे स्थळ आहे आपल्याला असं सांगता येते. अशा प्रकारे आपण आताच याबद्दलची या ठिकाणी सविस्तर माहिती घेतलेली आहे, जो की उत्तर प्रगत काळ होता हडप्पा संस्कृतीचा, उत्तर हडप्पा काळाचा हा प्रगत काळ.